गेल्याशिवाय गडाचं महात्म्य कळत नाही संजू बाबा. वज्रगड छोटा आहे, पुरंदर महान आहे, पण वज्रगडाची ताकद आहे. जोपर्यंत वज्रगड उभा आहे ना मनीष महाराज, पुरंदर पडूच शकत नाही. अवघे 300 मावळे होते बाजींच्या बरोबर. मुरारबाजी 300 मावळ्यांची फौज घेऊन वज्रगडावरती उभे होते. सुलतान ढवा झाला, एक सारखा गडी तुटून पडला आणि मुरारबाजीने पाहिलं. मुरारबाजी बोलते झाले, "ए, माझ्या मार्ग मराठी मावळ्यात जीवास राखून स्वराज्य होणे शक्यच नाही. छातीची ढाल करा, हाताची तलवार करा, ज्या त्या शस्त्र योग्य वाटेल त्या त्या शस्त्र घ्या, लढाई सुरुवात करा, शत्रूची मुडकी मारा आणि शत्रूच्या रक्ताला पुरंदराची माती चिखलमय झाली पाहिजे. महाराष्ट्राच्या छतारावरती नांदणाऱ्या पुरंदराच्या गवताच्या पात्याला सुद्धा भाल्याची पानं फुटले. 5000 पठाणांच्या वरती 350 नंग्या तलवारी तुटून पडल्या. वीज चमकावी अशा तलवारी चमकत होत्या, सपा सपा वार करीत होत्या, शत्रूची मुंडकी मारत होत्या. रक्त सांडायचं, शत्रू आडवा व्हायचा, मराठे पडायचं, पुन्हा उठायचं, हर हर महादेव म्हणायचं, शत्रूवर तुटून पडायचं, गाव घालायचं, सप, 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 सप. तलवार तळपायची, जशी वीज खणकावी तशी खणकायची. मुरारबाजीच्या एका हातामध्ये दांडपट्टा होता तर दुसऱ्या हातामध्ये तलवार व्हायची. कधी जायची कधी माघारी यायची काय कळत नाही. क्षणात फुटभर उडी मारायची तर दुसऱ्या क्षणात पाठीमागं पुन्हा पवित्रा घ्यायचा आहे. हत्तीच्या पाठीवरती बसलेल्या दिलेर खानानं लांबून पाहिलं, चल चल, वाह, इंसान बहुत, क्या लड़ता है, क्या खेलता है. त्याने युद्ध थांबवलं, चालू युद्ध थांबवलं आणि शत्रू शत्रूचं कौतुक करतो. कीर्तन झाल्यानंतर बरीच लोक माझं कौतुक करतात आणि मी गेल्यावर माग काढतात. का खोडा आहे, त्याला कशाला बोलू? शत्रू शत्रूचं कौतुक करतो. युद्ध थांबवलंय. क्या नाम है रे तेरा? सूरमा है तो सूरमा है. क्या खेलता है, क्या तलवार चलाता है, तू तो भगवान से भी बहुत बड़ा सुंदर लगता है रे. क्या लेके बैठा है उस छत्रपति शिवाजी महाराज के कदमों में? हमारे साथ आ, आलमगीर बादशाह जी की खिदमत कर, मुंह मांगे जो चाहे वो दिया जाएगा.
मुरारबाजी देशपांडे गरीब घरातलं ब्राह्मणाचं मनगट हो. माझं मुरारबाजी पुढं झालं. उजवा पाय पुढं टाकला, डावा पाय मागं टाकला. धोत्राचा सोगा डाव्या हातानं कमरत ठेवला, डाव्या हातातला दांडपट्टा आवळून धरला, उजव्या हातातली तलवार म्यानबद्ध केली, उजव्या हातानं मिशीचा शेंडा सार दिशी वळवला, तलवारीच्या टोकासारखा शेंडा वाकडा केला आणि शेंडीच्या शेंडाला गाठ मारून मुरारबाजी बोलू लागले, ए दिलेर खान, इंचभर तुकड्यासाठी स्वतःच्या आई बापाशी दुश्मनी करणारा समाज नाही हा. अरे मराठे मरतील, मराठे तुटतील, स्वतःचं रक्त सांडतील, पण ते फक्त स्वराज्यासाठी. आमच्या आयाबायांची अब्रू लुटताना तुम्हाला लाज वाटली नाही, पण तुमची लाज मातीत मिसळण्यासाठी वाघ जन्माला नाही त्या छत्रपती शिवाजी राजाचा. अरे मरो, मातीत मरो, पण तुझ्यासाठी माझ्या राजाला सोडून तुझ्या बादशाकडे येणार नाही. हे मुरार, मर जाएगा, जान गंवा बैठेगा. अरे वो शिवाजी कितना दिन टिकेगा हमारे बादशाह के सामने? आज नहीं तो कल मार ही देंगे उसको. वो क्या है? वो दक्कन का चूहा है, किधर भी भागता है, किसी पहाड़ में छुपता है. क्या लेके बैठा है? बादशाह के पास आ. हाँ, बादशाह के पास आ. अरे आ, आ, तुझे क्या चाहिए? सब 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 दे दूंगा. आणि रागावला माझा मुरारबाजी. डोळे लालबुंद झाले, शरीर तापलं, अंगात रक्त उसळ्या मारू लागला, डोळे आग ओकत होते, शरीरातली प्रत्येक तांबडी पांढरी पेशी थर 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 उड्या मारायला लागली. आणि मुरारबाजी बोलले, "तो तुझ्या जिंदगानीवर सुअर की औलाद, जा तुझ्या बादशाला जाऊन सांग, मराठे जन्माला येतात ते मराठ्यांच्या मातीत मरण्यासाठीच आणि छत्रपती शिवाजी राजांचा भगवा फडकवण्यासाठी." मुरारबाजीचं हे वाक्य ऐकलं, दिलेर खान पाठीमागे गेला.